नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारताचे उपराष्ट्रपती या पदाविषयीची संपूर्ण माहिती आणि त्यासोबतच भारताचे आतापर्यंत झालेले उपराष्ट्रपती यांच्याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही माहिती परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि परीक्षेच्या दृष्टीने ही माहिती महत्त्वाची असल्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. तर आता बघूया आपण भारताचे उपराष्ट्रपती या पदाविषयी. भारताचे उपराष्ट्रपती हे भारत देशामधील राष्ट्रपती पदाच्या खालोखाल दुसऱ्या सर्वोच्च दर्जाचे संवैधानिक पद आहे. दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च दर्जाचं संवैधानिक पद हे आहे. भारताच्या संविधानामधील त्रेसष्टाव्या कलमानुसार हे पद अस्तित्वात आहे. त्रेसष्टाव्या कलमानुसार या पदास म्हणजे हे पद अस्तित्वात आहे. पदावर असताना जर राष्ट्रपतींचा मृत्यू, राजीनामा, अभियोग अथवा इतर कारणास्तव राष्ट्रपती पद रिकामं झाल्यास उपराष्ट्रपती ह्या पदाचा कार्यभार सांभाळतो. म्हणजेच काही कारणास्तव जर राष्ट्रपती पद रिकामं झालं तर त्या पदाची जबाबदारी सुद्धा उपराष्ट्रपती या पदाकडे असते. तसेच संसदेच्या राज्यसभा सदनाचा चेअरमन अर्थात राज्यसभेचे सभापती पद ही देखील कामगिरी उपराष्ट्रपती पदावर असते. अकरा ऑगस्ट इसवी सन दोन हजार बावीस रोजी जगदीप धनखड जगदीप धनखड यांची आपल्या भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली होती आणि त्यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला म्हणजेच नुकताच त्यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर केलेला आहे. यानंतर बघूया आपण उपराष्ट्रपती होण्यासाठी काय पात्रता असणं आवश्यक आहे, कोण या पदासाठी पात्र होऊ शकतो. वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेला भारतीय नागरिक, म्हणजेच वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेला भारतीय नागरिक भारताचा उपराष्ट्रपती होण्यास पात्र आहे, कारण तो राज्यसभा सदस्य होण्यास देखील पात्र आहे. म्हणजेच राज्यसभेचा सदस्य होण्याची ज्यांची पात्रता आहे ते उपराष्ट्रपती होऊ शकतात. परंतु तथापि तो लोकसभा किंवा राज्यसभेचा सदस्य नसावा, म्हणजेच लोकसभा किंवा राज्यसभेचा तो सभासद नसला पाहिजे, सदस्य तो नसला पाहिजे. जर तो कोणत्याही सभागृहात जागा असताना म्हणजेच त्याच्याकडे कोणत्याही सभागृहाचं सदस्यत्व जर असेल तर उपराष्ट्रपती म्हणून जर त्याची निवड झाली तर त्याने पहिल्याच पदाच्या पहिल्याच दिवशी ती जागा सोडली आहे असं मानलं जातं. म्हणजेच उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्यानंतर पदाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी लोकसभा किंवा राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणं अपेक्षित असतं.
त्यानंतर त्यांना केंद्र सरकार, राज्य सरकार, सार्वजनिक प्राधिकरण आणि स्थानिक प्राधिकरण अंतर्गत कोणतंही लाभाचं पद धारण करण्याची परवानगी नसते. आता यात महत्वाचं आणखीन काय आहे की कोणकोणते लोक भारताचे उपराष्ट्रपती होण्यासाठी पात्र आहेत, तर भारताचे विद्यमान राष्ट्रपती राष्ट्रपती सुद्धा उपराष्ट्रपती पद स्वीकारू शकतात. त्यानंतर उपराष्ट्रपती पद हे तर त्यांच्याकडे असतंच. त्यानंतर खासदार आणि आमदार सुद्धा उपराष्ट्रपती होण्यासाठी पात्र असतात. त्यानंतर आपण पाहूया उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाळ किती असतो. ज्या तारखेपासून ते त्यांच्या पदावर येतात त्या तारखेपासून उपराष्ट्रपती पाच वर्षांसाठी या पदावर असतात. किती वर्षांचा? पाच वर्षांचा त्यांचा कार्यकाळ असतो, या पदावर ते असतात. तथापि ते पाच वर्षांपूर्वी हा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आधीच राष्ट्रपतींना ते आपला राजीनामा देऊन आपला राजीनामा सादर करू शकतात. उपराष्ट्रपती पदात रिक्त जागा निर्माण करण्याचे इतर खाली दिलेले मार्ग आहेत. उपराष्ट्रपती पद कोणत्या वेळेला रिक्त होतं ते आपण पाहू. जेव्हा तो पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होतो त्यावेळेला हे उपराष्ट्रपती पद रिक्त होतं. त्यानंतर राजीनामा जेव्हा दिला जातो, उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा जेव्हा दिला जातो त्यावेळेस हे पद रिक्त होतं. जसं आताच आपल्या भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर केला आणि आता हे पद रिक्त आहे. या पदासाठी पुढची निवडणूक घेण्याची प्रक्रिया आपल्याकडून सुरू करण्यात आलेली आहे, भारत सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. आता आणखीन एक कारण म्हणजे जेव्हा त्याला त्या पदावरून काढून टाकलं जातं किंवा उपराष्ट्रपतींचा जर अचानक मृत्यू झाला तर त्यावेळेस सुद्धा हे पद रिकामं होतं, किंवा उपराष्ट्रपती पदासाठीची जी निवडणूक झालेली असते ती निवडणूक जर रद्द घोषित करण्यात आली तर अशा वेळेला सुद्धा हे पद रिक्त होतं. त्यानंतर आता आपण बघूया भारताचे आतापर्यंत जे काही उपराष्ट्रपती झालेले आहेत त्यांची थोडक्यात माहिती. भारताचे सर्वात पहिले उपराष्ट्रपती होते सर्वपल्ली राधाकृष्णन. यांचा कार्यकाळ होता तेरा मे एकोणावीसशे बावन्न ते बारा मे एकोणावीसशे बासष्ट पर्यंत. यानंतर दुसरे उपराष्ट्रपती झाकीर हुसेन, तेरा मे एकोणावीसशे बासष्ट ते बारा मे एकोणावीसशे सदुसष्ट. यानंतर तिसरे व्ही व्ही गिरी, तेरा मे एकोणावीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणावीसशे एकोणसत्तर. चौथे उपराष्ट्रपती होते गोपाल स्वामी पार्थसारथी, एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे एकोणसत्तर ते तीस ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याहत्तर. यानंतर पाचवे उपराष्ट्रपती होते बी डी जत्ती, एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ते तीस ऑगस्ट एकोणावीसशे एकोणऐंशी. यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला, एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे एकोणऐंशी ते तीस ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याऐंशी.
यानंतर सातवे उपराष्ट्रपती होते आर व्यंकटरमण, एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते चोवीस जुलै एकोणावीसशे सत्याऐंशी पर्यंत यांचा कार्यकाळ होता. यानंतर के आर नारायणन एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे ब्याण्णव ते चोवीस जुलै एकोणावीसशे सत्त्याण्णव. यानंतर आपले दहावे उपराष्ट्रपती होते कृष्णकांत, एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्त्याण्णव ते सत्तावीस जुलै दोन हजार दोन पर्यंत. यानंतर अकरावे उपराष्ट्रपती भैरवसिंग शेखावत एकोणावीस ऑगस्ट दोन हजार दोन ते एकवीस जुलै दोन हजार सात पर्यंत. यानंतर हमीद अन्सारी अकरा ऑगस्ट दोन हजार सात ते दहा ऑगस्ट दोन हजार सतरा पर्यंत. यानंतर व्यंकय्या नायडू अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा ते दहा ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत. आणि नंतर चौदावे उपराष्ट्रपती होते आपले जगदीप धनखड, यांची नियुक्ती झाली होती अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस ला आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला. त्यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर केला. यानंतर आपण आणखी महत्वाची माहिती बघणार आहोत ती दोनदा पदावर राहिलेल्या उपराष्ट्रपतींबद्दल, ज्यांनी दोन वेळेला उपराष्ट्रपती पद स्वीकारलेलं आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि हमीद अन्सारी यांनी प्रत्येकी दोन वेळेला उपराष्ट्रपती पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. यानंतर सर्वाधिक कालावधीसाठी उपराष्ट्रपती राहिलेले हमीद अन्सारी हे सर्वाधिक काळापर्यंत उपराष्ट्रपती राहिले होते. तीन हजार सहाशे बावन्न दिवस त्यांनी उपराष्ट्रपती पद सांभाळलं. यानंतर सर्वात कमी कालावधीसाठी उपराष्ट्रपती राहिलेले व्ही व्ही गिरी सातशे एकवीस दिवस, सातशे एकवीस दिवसांपर्यंत यांनी उपराष्ट्रपती पदाचा कार्यभार सांभाळला होता. सर्वात कमी वय असलेले उपराष्ट्रपती बी डी जत्ती, वय एकसष्ट, एकसष्टाव्या वर्षी राष्ट्रपती उपराष्ट्रपतीपद स्वीकारणारे बी डी जत्ती हे उपराष्ट्रपती होते, सर्वात कमी वयाचे उपराष्ट्रपती. आणि सर्वात जास्त वय असलेले उपराष्ट्रपती भैरवसिंग शेखावत, वय अठ्ठ्याहत्तर, सर्वाधिक वय असलेले उपराष्ट्रपती आपल्या आतापर्यंतचे आहेत डॉ भैरवसिंग शेखावत. यानंतर आपण पाहूया उपराष्ट्रपती पदानंतर ज्यांनी राष्ट्रपती पद देखील सांभाळलेलं आहे अशा राष्ट्रपतींविषयी, जे आधी उपराष्ट्रपती होते आणि नंतर त्यांनी राष्ट्रपती पद सुद्धा भारताचं सांभाळलेलं आहे. Sarvepalli Radhakrishnan, Zakir Hussain, V V Giri, R Venkataraman, Shankar Dayal Sharma आणि के आर नारायणन या सर्व या सर्वांनी आधी उपराष्ट्रपती पद सांभाळलं आणि नंतर भारताचं राष्ट्रपती पद सुद्धा यांनी सांभाळलेलं आहे. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे उपराष्ट्रपती या पदाविषयीची महत्त्वाची माहिती आणि भारताचे आतापर्यंतचे उपराष्ट्रपती यांच्याविषयीची सुद्धा महत्त्वाची माहिती थोडक्यात आपण बघितलेली आहे. हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्याने हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.